आदिवासी घटकाचे जीवनमान उंचवावे, त्यांचा विकास व्हावा याकरिता गुरुदेव युवा संघाचे अध्यक्ष मनोज गेडाम यांनी आदिवासी मंत्री यांच्या मुख्य सचिवाची भेट घेतली. त्यांच्यापुढे जिल्ह्यातील कोलाम, फासेपारधी, गोंड इत्यादी प्रवर्गातील बांधवांची वस्तुस्थिती मांडली. त्यांना रोजगार, शिक्षण, आरोग्य, मूलभूत सुविधा तसेच त्यांच्यासाठी असलेल्या योजनांची प्रभाव अंमलबजावणी व्हावी अशी मागणी गेडाम यांनी निवेदनातून केली. देशाचे मूलनिवासी असलेल्या आदिवासी बांधवांची आजची व्यवस्था अत्यंत बिकट आहे. या घटकाचा सर्वांगीण विकासासाठी झटणाऱ्या गुरुदेव संघाचे यवतमाळ जिल्ह्यातील या बांधवांची वस्तुस्थिती आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजय गावित यांच्याकडे निवेदनातून मांडली. त्यांनी मुख्य सचिवांना जिल्ह्यातील आदिवासीच्या वस्तुस्थितीत बाबतचा अहवाल सादर केला. यामध्ये नेर तालुक्यातील आजंती, घारेफळ, अशोकनगर, नवाबपूर, किटाकापरा, जामवाडी, कोलमपोड, गणेशपूर, कोलमपोड यासह इचोरी, पारचाई, डोंगरखर्डा, तळेगाव भारी या गावांमध्ये राहणाऱ्या आदिवासी बांधवांना ज्या समस्या भेडसावतात त्यांचा अहवाल त्यांनी सादर केला. यातील बऱ्याच आदिवासी बांधवांना शबरी आदिवासी योजनेतून घरकुल मिळाले नाही. अनेक वयोवृद्ध निराधार योजनेचा लाभ मिळालेला नाही. याशिवाय अनेकांच्या हाताला रोजगारही नाही. या आदिवासी बांधवांची मुले शिक्षणाच्या प्रवाहातून बाहेर पडली आहे. रोज मजुरी करून ते केवळ आयुष्य जगत आहे. त्यामुळे या घटकांचे जीवनमान उंच व्हावे यासाठी गेडाम यांनी आपला गुरुदेव युवा संघाच्या माध्यमातून प्रयत्न चालविलेले आहे.